जन आक्रोश मोर्चा हिंदू जन आक्रोश मोर्चा घेण्याची वेळ येणार नाही अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज या ठिकाणी करमाळ्यामध्ये निर्माण करण्याचं काम हे तुमचं आहे जबाबदारी आहे आज ज्या वेळेला आपल्या लोकांवरती हल्ला झाला कुठून जाणार पोलिसांना काय माहिती नाही मंदिराच्या मधून प्रार्थना करूनच असताना आपल्या महिला यांच्यावरती हल्ला तो मस्िदून लोकांनी केला फक्त मस्जिद वाढवायची हे मंदिर बंद झालं पाहिजे इथे येणारे लोक बंद झाले पाहिजे हा त्यांचा विचार असतो ते पहिल्या दिवशी ट्रायल घेत असतात आणि जर याच्यावर कोणी काय प्रतिक्रिया दिली नाही तर हळूहळू तो प्रयत्न ते पुढे घेऊन जात असत म्हणून आपल्या सर्वांनी आता जागृत झालं आता दीपावलीच्या निमित्तानं देखील आता बाजारपेठ आहे मी तुम्हाला सर्वांना विनंती करत जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल एक <laughs> लक्षात घ्या ती खरेदी करत असताना आपला पैसा आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसाला पाहिजे अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करायचं काय कोणतरी दारे पुरवतो ते सांगा असं काही नसतं ते खोटं असत पण खरेदीत खरेदीतनं आपल्याच माणसाची दीपावली चांगली साजरी झाली पाहिजे याची विचार आपण प्रत्येकाने कर समाजामध्ये करणं गरजेचं आहे